हजारोंच्या संख्येने मराठा आंदोलनाला हजेरी लावली आहे. या आंदोलनाबाबत बोलताना अनेकदा Manoj Jarange Patil यांनी हैदराबाद गॅझेटचा उल्लेख केला. अनेकांना प्रश्न पडला आहे की मराठी आरक्षणाचा हैदराबाद गॅझेटशी नेमका संबंध तरी का? चला जाणून घेऊया थोडक्यात. सरकारने व फडणवीस यांनी कितीही अन्याय करायचा प्रयत्न केला तरी हैदराबाद व सातारा गॅझेटची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडत नाही, असे Manoj Jarange Patil यांनी म्हटले होते. त्यानंतर अनेकांना हैदराबाद गॅझेटचा मराठा आरक्षणाशी काय संबंध आहे हे माहिती नाही. चला जाणून घेऊया थोड्यात. हैदराबाद गॅझेटियरमध्ये काय आहे? एकोणीसशे एक साली झालेल्या मराठवाड्यातील जनगणनेची प्रत एकोणीसशे एक साली प्रकाशित झाली होती. या प्रतीमध्ये त्या काळी मराठवाड्यात छत्तीस टक्के मराठा कुणबी होते असे नमूद केले आहे. उत्तराखंड राज्यातील लाल बहादूर शास्त्री प्रशासन अकादमीमध्ये ही प्रत उपलब्ध असल्याचे म्हटले जात आहे. या प्रतीमध्ये जिल्हानिहाय कुणबी मराठा लोकसंख्या नमूद केलेली आहे. सातारा गॅझेट म्हणजे काय आहे? गॅझेट हा सातारा जिल्ह्याशी संबंधित अधिकृत दस्तऐवज आहे. त्यामध्ये सरकारी अधिसूचना, नियम, आदेश आणि माहिती प्रकाशित करण्यात आली आहे. तसेच सातारा जिल्ह्यातील जमीन व्यवहार, शासकीय योजना, निवडणूक अधिसूचना आणि इतर कायदेशीर बाबींची माहिती देखील देण्यात आली आहे. गॅझेट हे शासनाचे अधिकृत राजपत्र असते. हे गॅझेट स्थानिक स्तरावर जिल्ह्याच्या प्रशासकीय आणि कायदेशीर कामकाजासाठी खास करून वापरले जाते. मराठा आरक्षणाशी सातारा गॅझेटचा काय संबंध? मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीवरून सातारा जिल्ह्यात वाद आहे. सातारा गॅझेटमध्ये काही मराठा समाजाच्या व्यक्तींच्या नोंदी कुणबी म्हणून असल्याचा दावा केला जातो, ज्याचा उपयोग आरक्षणासाठी पुरावा म्हणून होऊ शकतो. तसेच सुप्रीम कोर्ट आणि मुंबई उच्च न्यायालयाने मराठा आणि कुणबी यांना दोन वेगळ्या जाती म्हणून मान्यता दिली असून सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास नकार दिला आहे. सातारा गॅझेट आणि हैदराबाद गॅझेट यांच्यातील फरक. सातारा गॅझेट आणि हैदराबाद गॅझेट यांच्यातील फरक. सातारा गॅझेट हे सातारा जिल्ह्याच्या स्थानिक प्रशासकीय आणि कायदेशीर बाबींसाठी प्रकाशित केले जाते. यात केवळ सातारा जिल्ह्याशी संबंधित नोंदी समाविष्ट असतात.